नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. महाविकास आघाडीने एकत्रितपणे लढण्याच्या आणाभाका घेऊन काही दिवस उलटले नाही तोवर आघाडीत मोठी भेग पडली आहे. सोबत आलात तर तुमच्यासोबत, नाही आलात तर तुमच्याशिवाय, असा थेट इशारा उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलाय. सांगली आणि भिवंडीत आपल्याला कात्रजचा घाट दाखवला अशी भावना काँग्रेस नेत्यांच्या मनात झाली आहे. दुसऱ्या बाजूला त्यांना उबाठा किंवा पवार गटाकडून काडीचीही किंमत दिली जात नाही. त्यामुळे संजय निरुपम यांच्यासारखे पक्षाचे माजी खासदार आणि मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष सोडून गेलेत. सांगली आणि भिवंडीत ठाकरे आणि पवारांच्या पक्षाविरुद्ध काँग्रेस नेत्यांचा प्रचंड उद्रेक झालाय. महाराष्ट्रातली महाविकास आघाडी टिकवायची असेल तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांनी काँग्रेसवरची कुरघोडी बंद करावी. सांगली आणि भिवंडी या लोकसभेच्या हक्काच्या जागा काँग्रेसला सोडून द्याव्यात, अन्यथा सगळीकडे बंडखोरी करून त्या पक्षांची पुरती वासलात लावू, असा थेट इशारा काँग्रेस नेत्यांनी दिलाय. सांगली आणि भिवंडी हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ मूळचे काँग्रेसचेच आहेत. त्यामुळे काँग्रेसचे नेते ठाकरे आणि पवारांच्या पक्षांकडून काही वेगळे मागत नाहीत, मूळच्या हक्काच्या जागाच मागत आहेत. त्या दोन्ही पक्षांनी सोडून द्याव्यात असा इशाराही काँग्रेस नेत्यांनी दिलाय. सांगलीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली. तिथे संजय राऊत यांनी तळ ठोकला. ते वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन चंद्रहार पाटलांसाठी प्रचार सभा घेत आहेत. मात्र काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम आणि इच्छुक उमेदवार विशाल पाटील या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांनी संजय राऊत यांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली आणि थेट दिल्ली गाठली. विशाल पाटलांनी कार्यकर्त्यांना उद्देशून पत्र लिहिलं. त्यात सांगलीची जागा काँग्रेसच्या हाताचा पंजा या चिन्हावरच लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यामध्ये काँग्रेस नेत्यांची मोठी जंत्री नमूद केली. यामध्ये वसंतदादा पाटलांपासून शिवाजीराव देशमुखांपर्यंतची सगळी नावं त्यांनी लिहिली. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे वडील ज्येष्ठ नेते राजाराम बापू पाटील यांचे नाव मात्र वगळले. कारण राजाराम बापू पाटील आणि वसंतदादा पाटील यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहेत. ते आता चौथ्या पिढीत देखील सुरू असल्याचं विशाल पाटील यांनी दाखवून दिलंय. याच दरम्यान संजय राऊत आणि विश्वजित कदम यांच्यात वाकयुद्ध चांगलंच रंगलंय. विश्वजित कदम यांचं विमान दिल्लीहून थेट गुजरातकडे जायला नको असं संजय राऊत म्हणाले. त्यावर विश्वजित कदम यांनी देखील तितकंच तिखट उत्तर दिलं. दुसरीकडे भिवंडीतून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने बाळ्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर केली.
त्याबरोबरच त्यांच्या गोडाऊनवर इन्कम टॅक्सचे छापे पडले. त्यामुळे त्यांची उमेदवारी आता धोक्यात आली. भिवंडीच्या काँग्रेस नेत्यांनी शरद पवारांना इशारा दिला. काँग्रेसच्या हक्काच्या जागेवर परस्पर राष्ट्रवादीचा उमेदवार जाहीर करायला नको होता. त्यांनी उमेदवार जाहीर केला तरी काँग्रेसचे नेते त्या उमेदवाराचा प्रचार करणार नाहीत. प्रसंगी बंडखोरी करून शरद पवारांच्या उमेदवाराला पाडू, असा इशाराही काँग्रेसच्या मेळाव्यात देण्यात आलाय. महाराष्ट्रातील काँग्रेस कमजोर असल्याने आपण त्यांना पाहिजे तेवढे दाबू असे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना वाटत होतं. महाराष्ट्रातील एकाही नेत्याला दिल्लीमध्ये किंमत नसल्याने त्यांनी आपले मनसुबे साध्य करून घेतले. मात्र आता येथील काँग्रेस नेत्यांना मतदारसंघात तोंड दाखवायची चोरी झाली. सांगली जिल्हा हा माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा जिल्हा. एकेकाळी संपूर्ण महाराष्ट्रातील तिकीटं तिथे ठरत होती. मात्र त्यांच्या नातवाला उमेदवारी नाकारण्यात आली. यामुळे विश्वजित कदम संतप्त झालेत. त्यांना विशाल पाटलांचं फार कौतुक आहे असं नाही, पण पुढच्या विधानसभा निवडणुकीत दादा गटाच्या निशाण्यावर ते येऊ शकतात. त्यामुळे विशाल पाटील यांच्यासाठी त्यांनी ताकद पणाला लावली. मात्र दिल्लीमध्ये त्यांची दखल घेतली जात नाही अशी ही चर्चा आहे. या सगळ्यामुळे महाविकास आघाडीतील भेगा मात्र रुंदावत आहेत. एका बाजूला वर्ध्यासारख्या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार फोडून राष्ट्रवादीने ही जागा लढवायची, भिवंडीतील हक्काची काँग्रेसची जागा ढापायची आणि सांगलीमध्ये ठाकरे गटाला ताकद द्यायची असे शरद पवार यांचे राजकारण. त्यामुळे पवारांविरुद्धचा संतापही आता वाढत असल्याचं पाहायला मिळतंय.